नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड विधानसभा मतदारसंघाची निवडणूक रणधुमाळी सुरू झाल्यापासून ते निवडणूक निकाल जाहीर झाल्यानंतर देखील एक नाव चर्चेत राहिलं, ते म्हणजे दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांचं. फक्त तीन महिन्याच्या कालावधीत विधानसभेसाठी समोर पक्षाचे मातब्बर उमेदवार असताना देखील घेतलेल्या मतांचा आकडा पाहता भविष्यात सर्वांना विचार करावा लागणार आहे. दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना अथर्व इंटर ट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी चालवायला घेतला. दौलत अथर्व गेली पाच वर्ष व्यवस्थित चालवत असताना आपण राजकारणात कधी उतरणार नाही असं म्हणणाऱ्या मानसिंग खोराटे यांनी अचानक राजकारणात एंट्री करत सर्वांनाच धक्का दिला, पण त्याचबरोबर मताधिक्यांच्या आकड्याचा धक्का पण दिलाय. मानसिंग खोराटे यांनी चंदगड विधानसभा निवडणूक लढवावी यासाठी दौलत कारखाना सुरू करण्यापासून ते आजपर्यंत खोराटे यांच्या पाठीशी ठामपणे उभे असणारे सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर व त्यांचे ठराविक मित्र परिवार यांच्यात झालेली चर्चा, तसेच मानसिंग खोराटे यांनी त्याच दरम्यान पुणे तसेच मुंबई येथे काही मोठ्या राष्ट्रीय पक्षांच्या नेत्यांच्या घेतलेल्या गाठीभेटीची पक्की खबर सी एल माझा न्यूज चॅनलला मिळाली आणि त्याच अनुषंगानं चंदगड विधानसभेच्या रिंगणात एक बडा उद्योगपती उतरणार असल्याची बातमी सर्वप्रथम सी एल माझा न्यूज चॅनलने प्रसिद्ध केली. बातमी प्रसिद्ध होताच तालुक्याबरोबरच जिल्ह्याच्या राजकारणात देखील याची एक मोठी चर्चा सुरू झाली. बऱ्याच चर्चेना ऊत आला, पण अखेर ॲडव्होकेट संतोष मळवीकर तसेच काही निवडक मित्र परिवाराला बरोबर घेत अखेर मानसिंग खोराटे यांनी होय मीच तो उद्योगपती आणि मी चंदगड विधानसभा लढवणार असल्याचं पत्रकार परिषद घेत जाहीर केलं. यानंतर सोशल मीडियावर बऱ्याच चांगल्या वाईट चर्चेंना ऊत आला. राजकारणामुळं दौलतची वाट लागली हाच मुद्दा पुढे करत मानसिंग खोराटे यांच्यावर आरोप केले, तर काही जणांनी आपण राजकारण आत्ताच उतरू नका असा सल्ला देखील दिला. पण हातात घेतलेलं एखादं काम किंवा एखादा घेतलेला निर्णय तो पूर्ण केल्याशिवाय मागे न हटणाऱ्या स्वभावामुळं खोराटे पूर्ण तयारीने चंदगड विधानसभेच्या निवडणूक रिंगणात उतरले. त्यांनी नियोजनबद्ध राबवलेली प्रचार यंत्रणेमुळं विरोधात उभ्या असणाऱ्या उमेदवारांना देखील विचार करायला लावणारी होते. फक्त तीन महिन्याच्या कालावधीत मानसिंग खोराटे यांनी आपलं नाव चंदगड विधानसभा मतदारसंघातील असणाऱ्या प्रत्येक गावागावात नाही तर प्रत्येक घराघरातील व्यक्तीपर्यंत पोहोचवलं. हे सर्व होत असताना मानसिंग खोराटे यांनी दौलत अथर्वकडे मात्र अजिबात दुर्लक्ष केलं नाही. विधानसभेचा निकाल लागला आणि इकडं दौलत अथर्व साखर कारखान्याच्या गळीत हंगाम जोमाने सुरू झाला.
दौलत साखर कारखाना चालवायला घेतला. नाही नाही म्हणत राजकारणात आले. राजकारणात देखील का आलो याचं कारण देखील त्यांनी जाहीर सभेतून सांगितलं. बरेच आरोप प्रत्यारोप झाले, पण मी चंदगड विधानसभा मतदारसंघात पुढील काळात काय करणार या मुद्द्यावर ठामपणे आपला जाहीरनामा मांडत त्यांनी घेतलेल्या मतांच्या आकडेवारीची भरारी मात्र आगामी काळात चंदगड तालुक्याला एक वेगळी दिशा देणारी असणार हे मात्र नक्की.